हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आता संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आजचा संध्याकाळचा मेनू काय आहे माहिती का? मम्मी पप्पांना विचारलं की आज काय बनवू म्हटलं जेवणामध्ये, तर सांगितलं मस्तपैकी बाजरीची भाकरी, पिठलं आणि भात असणार आहे सोबत. तर आधी म्हटलं भात लावून देते साईडला आणि इकडं पिठलंसाठी ना कांदे, मिरची, कोथिंबीर माझं कापून झालेलं आहे. आणि आज आहे ना सकाळपासून व्हिडिओ काही शूट केला नाही मी, कारण कालचा जो तुम्ही बघितला ना व्हिडिओ, मावशीकडे गेलो होतो वगैरे, तो एडिट करायचा होता. आणि म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस फिरायला वगैरे पण गेलो, तर काय होतं फिरायला सुरुवात केली आजपासून पुन्हा. आणि एक वजन कमी झालं का परत मग काय असे कमेंट्स आलेले आहेत काही ताईंच्या, तर ते सांगते मी व्हिडिओच्या शेवटी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता आधी इकडे कढई ठेवून घेतली आणि मस्त असं पिठलं करून घेते आता, कारण वेळच नव्हता आज की शूट करा वगैरे असं म्हणून पटापट पटापट कामं आवरले, त्याच्यासाठी म्हटलं. आणि किचनचं पण माझं आता क्लिनिंगवर आलेलं आहे, दिवाळीपासूनच क्लीन केलेलं आहे. तसं दर महिन्याला आपण थोडंफार वरची क्लिनिंग करत असतो, पण ह्या वेळेला काही केली गेली नाही. तर बघू आता उद्या परवा किचन पण क्लीन करेल मी.
असाइनमेंट लागणार आहे, घेऊ का?
आता नको, उद्या घेऊन येतो.
उद्या नाही, ऑप्शन आहे, उद्या सबमिट करायचं ना.
तर विचारत होते तुमच्यापैकी काही जण वजन कमी झालं का, तर हो झालेलं आहे. साधारण 2 किलो वजन कमी झालं, पण ते मी आता मोजून म्हणजे बरेच दिवस झाले, 5-7 दिवस झाले. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघताय की आता पाहुणे मंडळीचं वगैरे सगळं म्हणजे काही आपण जे म्हणतो ते व्यायाम पण बंद आहे आणि सगळंच बंद होतं, त्याच्यामुळे आता अजून परत एकदा मोजून बघेल. इकडं फार मस्त छान असं आता पिठलं झालं आहे, झालं म्हणजे आता होण्यातच आहे. आणि इथं भात लावून देते मी, भातासोबत खायचं आहे ना पिठलं, तर त्याच्यासाठी ना थोडंसं पातळच केलेलं आहे, कारण मम्मींना आहे ना बाजरीची भाकर जास्त चालत नाही, त्याच्यासाठी.
आणि आज सकाळपासून काही मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण काही म्हणजे मूडच नव्हता. 2-3 दिवस आई मावशी यांच्यासोबत होती ना, त्याच्यामुळे म्हणजे थोडंसं नाही का आपण एकदा खूप दिवसानंतर सोबत राहिलं की आणि त्याच्यानंतर सगळी मंडळी घरामधली गेली ना, तर मग असं थोडंसं चित्त लागत नाही किंवा काय तसं तसं होत होतं, म्हणजे खूप असं बोर होत नाही का तसं होत होतं. त्याच्यामुळे मग आज म्हटलं काही शूट केलं नाही, म्हटलं चला आता उद्याच्या व्हिडिओची तयारी, उद्याचं जर काही टाकायचं असेल तर मग आज शूट घ्यावं लागेल म्हटलं गड्या, त्याच्यामुळे मग आता हा व्हिडिओ शूट घेते. आणि पहिल्यांदा माझ्याकडे आलेली होती मावशी मालेगावची, चित्रा मावशी इथली हेडाव्याची. ते पण तुम्ही खूप जण विचारताय मावशी कुठं राहते, 7 नंबरची मावशीचं घर छान आहे वगैरे. तर इथं जवळ हेडावे म्हणून गाव आहे, अंमळनेरच्या जवळ 4-5 किलोमीटरवर, आणि तिथं ती मावशी राहते माझी. आणि दुसरी गोष्ट अजून काहीतरी विचारलेलं होतं गड्या, 2-3 प्रश्न होते. हां, या कढईबद्दल पण विचारलेलं होतं, तर ही कढई कितीची असं, तर ही ना साधारण 1 ते 1.25 किलोची आहे आणि 850ची ती आहे कढई, पितळेची. परत मावशीच्या घरी ज्या मी कढया तुम्हाला दाखवल्या स्टीलच्या, 5 का 6 कढया आहेत त्या स्टीलच्या आणि एकदम छान स्टील येते, त्याच्यामध्ये ना भाजी करताना जळत पण नाही. तर त्या पण विचारल्या होत्या कुठून घेतल्या, तर अंमळनेरमधूनच घेतलेल्या आहे. आणि मला पण जायचं आहे त्या शॉपवर आणि घेऊ म्हटलं एखादी तशी स्टीलची कढई, कारण ॲल्युमिनियमचं मला नाहीच म्हणता कृष्णाचे बाप्पा बिलकुल वापरूच नको म्हणे. तर त्याच्यासाठी म्हटलं एखादी कढई स्टीलची तशा तशा पद्धतीची तशा टाईपची घेऊ म्हटलं. तर जेव्हा मी जाईल ना तेव्हा तुम्हाला सांगेल. आणि अजून काहीतरी प्रश्न होते, मला आठवत नाही आता काय विचारलं होतं तुम्ही, तर सांगते मी पुढे व्हिडिओमध्ये जसं जसं आठवेल तसं. आणि हो, ही मालेगावची मावशी आहे ना, तर माझ्याकडे म्हणजे आता लग्नाला मला झाले 13 वर्ष झाले असतील किंवा 13 चालू असेल असं काही असेल, तर इतक्या वर्षात पहिल्यांदाच आली होती आणि त्याच्यामुळे छान वाटत होतं, मस्त आलेली होती. तर मग जायला लागले तेव्हा थोडं इमोशनल झालो होतो आम्ही. <laughs> तर कसं होतं माहिती, आम्ही जेव्हा लग्नाच्या आधी जायचो ना मामाच्या गावाला, तर ह्या शेवटच्या 2 मावश्या ज्या होत्या त्यांच्यासोबतच आम्ही नेहमी राहायचो, त्यांच्यासोबतच खेळायचो. तर त्या मावशी कमी पण आमच्या मोठ्या बहिणीसारख्याच आहेत त्या, आमच्या सोबत ना तशाच मिक्स व्हायच्या सगळ्या गोष्टींना, खेळायला वगैरे असं भरपूर साऱ्या आठवणी आहेत जुन्या. कधीतरी जेव्हा सगळे जमू ना त्यावेळेला नक्कीच शेअर करेल मी त्या आठवणी. तर चला आता भाकरी टाकून घेते. इकडं हे पिठलं पण मस्त छान असं गदप पडू देते त्याला आणि त्याच्यानंतर मग असं पक्कं होईल ते. आणि स्मेल आहे ना मस्त येतो बरं का पिठल्याचा, आणि मला फिलिंग पण छान येते. म्हणजे पहा तुम्ही पितळीची खुरपणी आणि पितळीची कढई, भारी वाटतंय मस्त. चुल्यावर पण करू आपण, चुला अजून पूर्ण हे झालेलं नाही आपला पक्का, त्याच्यावर पाणी वगैरे मारते ना मी, तर बघू थोड्या दिवसानंतर तो पक्का होईल आणि त्याच्यानंतर मग चुल्यावर आपण सुरुवात करू. मला वाटतं संक्रांतीच्या वेळेला सुरुवात करू आपण. हां, संक्रांतीचं काहीतरी गोड बनवेल चुल्यावर.
मम्मा, तुला माहिती का संक्रांतीच्या दिवशीच गुंजनचा बर्थडे?
अरे बापरे, हो का?
विश करशील ना मग तिला?
हा.
ठीक आहे, चालेल. गुंजनचा बर्थडे, म्हणजे तिची फ्रेंड आहे गुंजन आणि ती पण आपले ब्लॉग बघते. हाय गुंजन. <laughs> तर तिचा वाढदिवस आहे संक्रांतीला.
म्हटलं बोललो असतो तू.
हे पहा, आता पिठलं मस्त छान असं झालेलं आहे आपलं. केशव, इकडे. हाय बेटा, काय करतोय तू?
अभ्यास करते.
दाखव तुझे हातात काय आहे.
बॅग आहे.
हो हो, ये इकडं बसायला ये.
नाही.
आणि इकडं कृष्णा अभ्यास करते.
हाय.
हाय बेटा. माझं चालू इकडं स्वयंपाक. केशव, आपला अभ्यास करायचं काम राहतं. आता ते एक्झामच्या वेळेला येऊ शकतं तिकडं स्कूलच्या.
मी फक्त सांगतो आणि.
हां, आपण करून ठेवायचं बेटा, जेवढं सिलेबस आहे तेवढं. ठीक आहे का?
हा, पण अजून
पुढचे जे दोन पेजेस राहिले ना, तेवढे कर केशव. चला मग, मुलांचा अभ्यास पण होतोय आणि सोबत माझा स्वयंपाक पण. आणि आता इकडं मस्त बाजरीची भाकर करते, इकडं भाताची शिट्टी पण होते.
रीडिंग नाही का? मी ना नित्याच्या डोक्यात गेलो होते ते काय सांगितलं?
अ
तुला विचारलं. दुपारी रुसला होता ना?
काय म्हणतोय?
दुपारी रुसला होता ना?
हा.
दोन मिनिट झोपून गेलो होता सकाळी जाऊन.
अरे वा.
त्याच्यात अरे वाशी काय ते? हस ना.
अरे,
हस ना म्हणजे.
का बरं हसतो बेटा?
असंच. तू म्हणजे यार कुठं कुठं असते करणी मध्ये असं ते यार कर कर हस ना मम्मा.
हसली आता बस.
नाही.
हसली ना ग, अशीच तर हसते मी.
नाही असत तू अशी.
मग कशी हसते मी?
इथंच्या इथं.
आता हसली का खरं? बदमाश. एवढ्या जोरात
म्हटलं ही अशी हसणार नाही काही तरी
करायला नाही, एवढ्या जोरात हसते का मी ती?
अरे तसं नाही हसत, पण तू रिअल मध्ये हसत नव्हते आणि तुझं रिअल वाला हसणं मला ऐकायचं होतं. म्हटलं ही तर काही हसणार नाही, मग मीच हसून टाकलं.
बर.
बॅड. मम्मा, मी एका नाही केलं, मी घेऊन आलो.
आता भाकरी झाल्या आहे, दोन भाकरी आणि भात. आणि भांडे पण राहिलेले आहेत आता, तेवढे आवरते, किचन ओटा आवरते.
आले का? छान सूर लावतो ना बेटा तू.
चल.
चला, आता वाढलं मम्मी पप्पांना आणि जेवढे भांडे होते तेवढे म्हटलं धुवून घेते. अजून हे आलेले नाही आहेत, ते आल्यानंतर मग जेवण वगैरे बाकीचं करू. तर मग विचारून आईला म्हटलं कसं झालं बाबा.
आई बाबा, पिठलं कसं झालं?
छान आहे.
बाबांचा आवडता मेनू सांगेल आज.
हो का? काय? हा, वरण भात आहे का? हा, वरण भात देऊ नको.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि जेवण वगैरे सगळं झालं आमचं, सगळं किचन वगैरे क्लीन करून झालेलं आहे. आणि एका ताईंची कमेंट होती की डी टॅनबद्दल ते विचारतायत, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये जमलंच तर नक्की शेअर करेल. तर भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.